हाय सगळ्यांना. स्वयंपाक केला आरती तू? <laughs> का बनवलं तुला स्वयंपाक? मला आराम आहे.
भाजी आणि वरण.
वरण आणि भाजी. हो का? कशाची भाजी केली? मेथीची भाजी. ताईनं केली, आई तुनं केली का मेथीची भाजी?
मी केली.
आणि आरचीनं कुकर लावला.
नाही, भाजी न वरण मीच केला.
हो का? तू केली का भाजी न वरण? आ? काही पण.
खरंच.
काही ना वरण लावला.
नाही, मी नाही.
हे तू वरण कुकर लावला नाही ना भाजी मांडली?
दोन्ही पण मीच केलं. आईला काहीच नाही.
हो का? बघा आरची किती हुशार झाली आता. आईनं मेथीची भाजी आणि आरचीनं कुकर लावला. चला आता मी करते, आता पोळ्या टाकायच्या आहे ना?
भैया गिन नको करू बाबा.
हो. नाही, ते खीर करायची, खीर, खीर.
खीर काय नाही हो?
ते साहिलला आवडते.
आता तो केवाई.
येते.
खीर कशी कर, काही करत?
शेवईची खीर.
हा, हा, वाशी दूध पाहिजे.
आणलाय ना दूध, घेऊन आले. आणि गणपती जात होता आज, हडपक्या गणपती.
विसर्जन?
हा, विसर्जन. हा, बळकत चौकात दिसला मला.
आजचं विसर्जन आहे का?
कोणी आज, उद्या.
किती दिवस आहे?
उद्यापर्यंत. हा?
उद्यापर्यंत करते. उद्या कोणी परवा करन.
बाबा, बाजार गणपती सकाळची बाडा सकाळ.
हा, हा. वाड्याचं आहे उद्याच. उद्या नाही. उद्या बाजारातला आहे ना, परवा वाड्यातला आहे.
बाबा, नवरात्र लागी मग?
नवरात्र गुरुवार, गुरुवारपासून आहे नवरात्र. आजच्या सोमवार, उद्या मंगळवार, बुधवारपर्यंत अखरपक आहे ना बुधवारचा, बुधवारपर्यंत विसर्जन करते.
उद्या, उद्या कोण दिवस आहे? मंगळवार.
हां, मंगळवार. चला आता कशी भाजी केली आहे, काय केली आहे, तर बघते आता मी. चला, कशी केली? हे बघा, हे मेथीची भाजी केली. तुरीचे दाणे टाकले का याच्यामध्ये? तुरीचे दाणे, दाणे टाकले का म्हटलं तुरीचे? हा, खाऊन बघते, टेस्ट करून बघते मी. हा, भाजी मस्त झाली आहे, छान. तुरीचे दाणे म्हटलं, तुरीचे दाणे टाकले ना?
हो.
भाजी मस्त झाली आहे. खाऊन बघितलं, टेस्ट करून बघितलं.
तो दाना थोडासा.
टाकेल मी अर्ध बिन टाकेल, अर्ध बिन.
अर्धा अर्ध टाक म्हटलं ना. सांगू नाही गेली. भात तर आहेच. आणि पोळी किती आहे? पोळी एक आहे. जेवली नाही का ग तू आरची? अरे बापरे, हा राईस आहेच का कालपासून? चला मी आता आणि आरतीला भांडे पण घासून ठेवले आहेत. आरतीने वरणचा कुकर पण लावलेला आहे आणि आईने इथे भाजी पण करून घेतली. आता मी करते पोळ्या. आई, दोन कांदे चिरून दे भजीसाठी. हां, आता आईला लावते कांदे चिरायला. <laughs> चिरते ना कांदे?
हो, चिरतो आता कांदे.
भजीसाठी भजे करून घेते आणि शेवईची खीर. तू कांदे चिर तोपर्यंत मी कणिक भिजवते, पोळ्या टाकते आणि मग खीर.
पाहून करशील पोळ्या थोडंसं काय.
एकच पोळी आहे. किती आता जास्त पोळ्या नाही टाकत. किती? दोन दोन, तीन तीन सहा, सहा आणि चार, 10 पोळ्या टाकते म्हणजे होते. आणि तुला उद्या जायचं आहे बांगलादेश.
उद्या साहिल बी आहे.
आ?
साहिल किती वाजता येते कॉलेजमधून?
उद्या साईल आज आला तसं 1 वाजता.
तर एक हा, तर 1 वाजता मग मी आंघोळ करीन तर तू मावायला कपडे धुवून टाकून देशील.
12:30, 1 वाजता येईल. तर राहू दे ना, तो इथंच राहील ना कपडे. तुला कुठं घेऊन जायचं आहे कपडे? दुसरं घेऊन जायचे.
ते साडी नेसू का मी?
हा.
तिला
हा. नाही नाही नाही, ते दुसरी.
मग कोणती?
हेच आहे का आता? आहे ना साडी?
मग ते आहे ते गुलाबी वाली ते एक नाही का टिकली?
हा हा हा.
वा वाजले मग अहो. मग कशी कपडा धुवते कशी नाही होय.
हा, तर हे नेशील का? हे वाळते ना, नेशील ना?
तर मस्त असतं मग.
हा, ठीक आहे.
ते धुणं वाली आहे, कशी धुवते का करते ते मला आवडत नाही.
ठीक आहे, मग आता आई चालली उद्या, मग वापस कधी येशील? बघू आता आई का
अहो, यो यो भय मग 14वी कपी करते तो.
14वी झाल्यानंतर वापस आता चांगलं आहे.
आणि बाई तुला नाही बोलू का मी ना यो दिसत नाही, दिसत नाही बोल्यो.
काय?
टुपणी का ना बा?
हो हो हो, तो कुठे?
आता मी ना बोले पिवळी थैली मध्ये देखले ना बोले.
हा.
ऐका तर तो पिवळी थैली मध्ये का मग.
ए, आर्चीला तर नाराज झाली आर्ची, आहे ना का आर्ची? नाहीतर का फोन नाही लावली, फोन नाही लावली.
पण आई नाही नाही आई एकटी येऊन जाय पण एकटी
आता काय होते त्याला? खाते का कोणी? एवढ्या बिल्डिंग मध्ये तर लोक आहे, खाते का कोणी?
राहते या.
हा, राहते नाही तर काय आर्ची? भीती भीती आहे काय इथे? का सुनसान आहे का? एवढ्या बिल्डिंग मध्ये लोक राहते ना, का चोर येऊन नेणार आहे का आर्चीला? का का आर्ची? मग <laughs>
का म्हणते?
चला, मी आता स्वयंपाक करून घेते पहिले आणि नंतर मग भेटते तुम्हाला. आता माझा स्वयंपाक पण झालाय, भजे पण केले. कसे झाले आई भजे? छान. आणि शेवईची खीर पण केली. आता जेवण व्हायचं आहे. साहिल गेलाय बाहेर गावी, आता साहिल येत आहे, रस्त्याने आहे. असं झालं, खुसखुशीत भजे झाल्या. आई, भूक नाही लागली?
भूक लागली आता जेवू मग आपण.
आता येईलच साहिल 10-15 मिनिटात. आणि आईनं भाजी करून ठेवली, आरचीनं वरण लावून ठेवलं आणि मी पोळ्या टाकल्या आणि खीर बनवली आणि भजे केले. म्हणजे तिघीनंही स्वयंपाक केला आज. तिघीनंही स्वयंपाक केला, आरचीनं, आईनं आणि मीनं. आहे ना आरची? चला, आता ब्लॉगचा एंड इथेच करते आणि बाय, गुड नाईट. बाय कर आई, बाय कर, बाय.